शिवसेना उबाठा गटाच्या आनंदनगर येथील महिला पदाधिकारी यांच्या घरावर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने धडक कारवाई करून घराबाहेरील ओटाही तोडण्यात आल्याचा प्रकार घडलाय. ठाण्यातील आनंदनगर कोपरी या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी रंजना शेडगे या आनंदनगर विभागामध्ये उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी असून त्यांच्या घराचं काम करण्याला त्यांनी सुरुवात केली होती. त्याचा आजूबाजूच्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता, परंतु काही राजकीय वरदहस्त यांनी मुद्दाम त्यांच्या घराच्या बाहेरील ओटा महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तोडलाय. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी रंजना शेडगे यांच्या घराला भेट दिली आणि त्यांच्या घराचा ओटा तोडण्यात आला होता याची संपूर्ण चौकशी केली. जर एखादा पक्षाचा प्रचार करण्यासाठी महिला वॉर्डमध्ये फिरत असेल तर त्यावर कशाला कारवाई करायची, त्या महिलेला संपूर्णपणे अधिकाऱ्यांची कुठल्याही गटाचा प्रचार करावा आणि त्यामुळे रंजना शेडगे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाच्या प्रचाराकरिता आनंदनगरमध्ये घरोघरी जाऊन जनजागृती करत असल्यामुळेच राजकीय वरदहस्तामुळे त्यांच्या घरावर ही कारवाई करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
संदर्भात आता या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि दुसरीकडे आता हे राजकारण नरेश म्हस्के यांच्या वार्डात होताना दिसले.
दहशतीचं जे राजकारण आहे ते राजकारणाला शेवट नसतो आणि द लोकशाहीमध्ये प्रेमाने लोकांना जिंकायचं असतं, दहशतीने नाही. जगामध्ये प्रेमाची व्याख्याच शेवटी आधारभूत राहते, तीच वाढते. आणि म्हणून मोहब्बत के नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान जेव्हा पदयात्रा काढली तेव्हा त्याच्यात करोडो माणसं सहभागी झाले. भारतात दहशत आणि द्वेष या दोन्ही गोष्टी कधीच चालणार
राष्ट्रवादीला टार्गेट केलं, आता शिवसेनेला ठाकरे गटाला टार्गेट करायला सुरू केलं, त्यामुळे.
नाही. तुम्ही किती दिवस करा, तुम्हाला लोकशाहीमध्ये परीक्षा द्यायचीच आहेत आणि पेपर लिहिणारे त्याच्यात आमच्या वोटरच असतात. शेवटी मतदान कसं होईल हे तुम्हाला कळेल नंतर.
I C S C बोर्डात चार विषयांमध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स मिळवून ठाण्याची नव्या अग्रवाल हिनं ठाण्याची शान वाढवली आहे. कबड्डी खेळताना डाव्या हाताचं हाड तुटूनही नव्या अग्रवालनं I C S सीमध्ये दहावीच्या वर्गात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवलेत. डाव्या हातात लोखंडी रॉड असूनही दिवसातून दोन ते तीन तास अभ्यास करून तिनं महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवलाय.
ठाण्याच्या कोलशेत रोडवरील ढोकाळी परिसरात राहणारी सोळा वर्षीय नव्या अग्रवाल ठाण्याच्या युरो स्कूलमध्ये शिक्षण घेते. नव्या अग्रवालनं I C S C दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत चार विषयांमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवलेत आणि एकूण तिची टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के आहे. नव्यानं सांगितले की ती दिवसातून दोन ते तीनच तास अभ्यास करत असे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कबड्डी खेळताना तिच्या डाव्या हाताचं हाड तुटल्यानं ती थोडी डिप्रेशनमध्ये गेली होती. परंतु कुटुंबांच्या समर्थनामुळे नव्यानं सहा दिवसांनी पुन्हा शाळेत जाणं सुरू केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की नव्यानं I C S C दहावीच्या बोर्डात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवलेत. नव्यानं सांगितलं की ती एक बास्केटबॉल खेळाडू असून ज्यामध्ये तिने महाराष्ट्र राज्य स्तरावर प्रतिनिधित्व केलंय आणि तिचं स्वप्न आहे की ती जेईई मेन्स देऊन इंजिनियर बनेल. याशिवाय नव्यानं सांगितलं की तिला बास्केटबॉल खेळायला खूप आवडतं आणि ती भारतासाठी बास्केटबॉल खेळण्याचं स्वप्न पाहते. नव्यानं सांगितलं की जे विद्यार्थी मानसिक तणाव घेऊन अभ्यास करतात त्यांना ती सांगू इच्छिते की जास्त मानसिक तणाव न घेता काही तास अभ्यास करावा, परीक्षा वेळेस कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. तर नव्याच्या आई सोनाली अग्रवाल यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कबड्डी खेळताना नव्या जखमी झाली होती तेव्हा ती डिप्रेशनमध्ये गेल्याचं सांगितलं. परंतु सहा दिवसांनी नव्यानं पुन्हा एकदा स्वतःला उभं केलं आणि शाळेत जाणं सुरू केलं. नव्या एक खेळाडू असून तिला बास्केटबॉल खेळायला खूप आवडतं. नव्यानं राष्ट्रीय स्तरावरही प्रतिनिधित्व केले, म्हणूनच आम्ही कधीही नव्याला अभ्यासाबद्दल दबाव टाकला नाही. ते आपल्या पद्धतीनं रोज दोन ते तीन तास अभ्यास करत असे आणि त्याचा परिणाम आज तुम्ही पाहत आहात की नव्यानं चार विषयांमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवलेत आणि तिची एकूण टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के इतकी आहे. सोनाली अग्रवाल यांनी आपण सर्व पालकांना आपल्या मुलांवर अभ्यासाबद्दल कोणताही दबाव टाकू नका, मुलांना अभ्यासाबद्दल काय शिकायचं आहे हे त्यांना विचार करण्याची संधी द्या असं सांगितले.
तो अभी तो मैंने इंटीग्रेटेड दिया है, पी सी एम कर रही हूँ और जे ई ई दूंगी अभी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स में। मेरा गोल है कि आई I T में आना है और एक इंजीनियर बनना है। बट मैं बास्केटबॉल भी खेलती हूँ, मैं स्पोर्ट्स प्लेयर हूँ। तो आई I T के साथ साथ मुझे नेशनल प्लेयर भी बनना है। अभी तो मैं सी I S C nationals खेली थी, लेकिन अभी नेक्स्ट एम होगा इंडिया। Thank you.
चार तारखेनंतर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान नसतील. आव्हाडजी, आज जशी तुम्ही ही खोटी नोटीस फाडलीत, उद्या आपण त्यांनाच फाडू असा घणाघात आज उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात झालेल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत केलाय. यावेळी व्यासपीठावर संजय राऊत, सुप्रिया सुळे, मुझफ्फर हुसेन, जितेंद्र आव्हाड, राजन राजे आदी अनेक नेते उपस्थित होते.
मागील अनेक दिवस नरेंद्र मोदी राज्यात भाषणं देत फिरत आहेत, मात्र ते गायीची भाषा बोलत आहेत, ना की महागाईची. शरद पवार यांनी छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य केल्यावर भाजपनं लगेचच सुरू केलं. शिवसेनासुद्धा विलीन होईल. अरे गेली पंचवीस वर्ष शिवसेना भाजपसोबत होती तेव्हा विलीन झाली नाही, मग आत्ता का विलीन होईल असा टोला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीत प्रचार सभेदरम्यान भाजपला लगावला. ठाण्यातील गडकरी रंगायतनासमोरील रस्त्यावर भरगच्च सभेत महाआघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ठाकरे बोलत होते. म्हणे मला आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, शरद पवारांना सुप्रियाला मुख्यमंत्री करायचं असल्याचा आरोप करून आमची घराणेशाही काढता. शिवसेना प्रमुखांची घराणेशाही तुम्हाला चालत नाही. ज्या प्रमोद महाजन यांनी भाजपची पाळंमुळं रोवली त्यांची मुलगी पूनम महाजन हिचं तिकीट तुम्ही का कापलं, कारण द्या असा सवाल ठाकरेंनी केला. प्रत्येक सभेत मोदी रामाचा जेवढा जप करत नाहीत तेवढा माझ्या नावाचा जप करतात. राजकारणातील वादविवादावर बोलण्यापेक्षा तुम्ही महागाईवर का बोलत नाही? चारसो पारचा नारा देताना गॅसचा भाव चारसो पार झाला, लसणाचा भाव चारशे पार झाला याचं तुम्हाला काहीच वाटत नाही असा टोलाही ठाकरेंनी मोदीला लगावला. भाजपला पोरं होत नाहीत त्याला आम्ही काय करणार? तुम्हाला पोरं होत नाहीत त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांची पोरं घेऊन ती कडेवर खेळवतात अशी टीका त्यांनी भाजपवर केली. मोदी अजून दोन वर्षांनी तुम्ही पंच्याहत्तर वर्षांचे व्हाल तेव्हा तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही राजकारण सोडणार आहात. मग मला सांगा तुमच्यानंतर भाजपत कोण आहे का? उद्या हीच भाजप फुटायला वेळ लागणार नाही. मोदी एकदा आम्हाला नकली सेना म्हणतात, दुसरीकडून डोळा मारतात आणि तिसऱ्यांदा नकली संतान म्हणतात. हा शिवसेना प्रमुखांचा अपमान नाही का? मी जाहीर सांगतो, जे आम्हाला नकली म्हणतात ते बेअकली आहेत. नकली आम्ही नाही, तुम्हीच आहात. जर तुमच्या पक्षात बघा सगळे बाहेरची लोकं आणून तुम्ही गर्दी केली आहे. ओरिजिनल भाजप कुठे आहे असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. हे मोदी सरकार नसून गजनी सरकार आहे. अक्षय कुमार यानं मोदींची पुन्हा एकदा मुलाखत घ्यावी, आंबा कसा खातात याऐवजी टरबूज कसा खातात असा सवाल करावा, कारण चार जून नंतर टरबूजचे भाव उतरणार आहेत. ही लढाई माझी नसून तुमची आहे. महाराष्ट्राचं वैभव जे गुजरातला नेलं आहे ते पुन्हा प्राप्त करून देण्याचा विश्वास ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला. मतदारांना जास्तीत जास्त संख्येनं बाहेर काढून मतदानाचा टक्का वाढवा, अन्यथा तुम्हाला तिकीट द्यायचं की नाही याचा विचार करावा लागेल असा इशारा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षातील नगरसेवकांना दिला होता. त्यानंतर आता भाजपचे नेते विनोद तावडे यांनी देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन हाच इशारा आपल्या पक्षातील माजी नगरसेवकांना दिला आहे. प्रत्येक नगरसेवकानं किती मतदारांना बाहेर काढलं, त्यांच्या प्रभागातून उमेदवाराला किती मतदान झालं याचा अभ्यास केला जाणार असून त्यानंतरच आगामी निवडणुकीत तिकीट द्यायचं की नाही याचा विचार केला जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय.
ठाणे लोकसभेचे शिंदे सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी दिसून आली. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय पातळीवरील नेते देखील येऊन गेले होते. त्यानंतर काल दुपारी विनोद तावडे यांनी भाजपच्या ठाणे पक्ष कार्यालयात पदाधिकाऱ्यांची आणि माजी नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करा, मतदारांना बाहेर काढा, महायुतीच्या उमेदवाराला अधिकाधिक मताधिक्य कसं देता येईल यासाठी प्रयत्न करा, अशा महत्त्वाच्या सूचना दिल्या असल्याची माहिती भाजपच्या सूत्रांनी दिली आहे. तर दुसरीकडे काही पदाधिकाऱ्यांनी पुन्हा ठाणे लोकसभेत नाराजी व्यक्त केली असल्याचंही दिसून आलं. यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी ठाणे लोकसभा आपणच लढवायला हवी होती, ठाण्यात आपली ताकद वाढली असताना पुन्हा धनुष्यबाणासाठी आपण का काम करायचं असा सूरही काही जणांनी लावला. मात्र आपण महायुतीत आहोत, महायुतीसाठी आणि मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी लढायचं असल्याचं सांगत तावडे यांनी नाराजांची देखील नाराजी दूर केल्याचं बोललं जात आहे. तसंच प्रत्येक माजी नगरसेवकानं, पदाधिकाऱ्यानं आपापल्या भागातून मतदारांना मतदानासाठी बाहेर काढायचं असून मतदानाचा टक्का वाढवायचा आहे. कमी मतदान झालं तर पुढील निवडणुकीत तिकीट द्यायचं की नाही याबाबत विचार करावा लागेल असा इशाराही त्यांनी दिल्याचं भाजप सूत्रांनी सांगितलं. ठाणे पोलिसांनी ऐन निवडणुकीच्या काळात एकशे बेचाळीस दोन अंतर्गत आमच्या पक्षांच्या अनेक कार्यकर्त्यांना जमावबंदीच्या नोटिसा बजावण्यास सुरुवात केली असून पंधरा ते एकोणीस मे दरम्यान कुठेही फिरकू नका असं सांगितलं जात आहे. ज्या कार्यकर्त्यांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही अशांनाही नोटीस बजावण्याचं कारण काय असा सवाल शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ठाणे पोलिसांनी या नोटिसा मागे न घेतल्यास आम्हालाही उलट पावलं उचलावी लागतील असा इशाराही त्यांनी एका पत्रकार परिषदेत दिलाय. वीस मे रोजी ठाण्यात पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, परंतु त्याआधीच शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांना विनाकारण नोटिसा बजावल्या जात असल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय. ज्यांच्यावर हत्या, मोक्कासारखे आरोप आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आल्या नाहीत, मात्र ज्या व्यक्तींवर एकही गुन्हा दाखल नाही अशा व्यक्तींना नोटीस बजावणं चुकीचं असल्याचंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. त्यांचा गुन्हा एवढाच आहे की निवडणुकीत ते प्रभावी ठरू शकतात, त्यामुळे त्यांच्यावर नोटिसा बजावण्यात आल्या. सत्ताधारी पक्षातील अनेकांवर गुन्हे दाखल आहेत, परंतु त्यांना नोटिसा बजावलेल्या नाहीत. विरोधकांना लक्ष्य करून ऐन निवडणुकीच्या काळात ते घराबाहेर पडणार नाहीत याकरिता प्रयत्न असून पोलीस सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.
ज्याला नोटीस बजावण्यात आली आहे त्याला आपण आपल्या गाडीतून घेऊन फिरणार आहोत, पोलिसांनी काय कारवाई करायची आहे ती करावी असा इशाराही त्यांनी दिलाय. निवडणूक आयोगाकडे दाद मागणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. गर्दीमुळे आधीच मुंबईकर त्रस्त असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बुधवारच्या रोड शोमुळे सात तास मुंबईकरांना वेठीस धरण्यात आलं. मुंबईतील सर्व लोकसभा जागा महायुती जिंकणार असल्याचा विश्वास आहे, तर मग रोड शो कशाला हवा असा सवालही आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
आहे की पक्षभिक्ष याच्यात बघू नका. सत्ताधारी पक्षाच्या एकाही माणसाला गेलेलं नाही, हे सगळ्या विरोधी पक्षातल्या लोकांना आलेलं आहे. मी सत्ताधारी पक्षातले कमीत कमी दहा लोक दाखवतो ज्यांच्यावर दोन पेक्षा अधिक मर्डर दाखल आहेत, जे उघडपणाने फिरतायत आणि पोलीस काही करणार नाहीत, एकही नोटीस देणार नाही.
डॅमेज करण्याचं काम सुरू आहे का या ठिकाणी?
हा,
खास करून डॅमेज करण्याचं काम सुरू आहे का महाविकास आघाडी?
हे काय, हे डॅमेज करण्याचंच काम आहे, पण त्यांना कळत नाही. हे जेव्हा लोकांपर्यंत पोहोचेल की हे असे पद्धतीने वागतायत तेव्हा लोक यांना डॅमेज करतील की हा सरळ सरळ कायद्याचा गैरवापर करून लोकांना चुप बसवण्याचा प्रयत्न करतायत.
कार्यकर्त्यांवर कार्यकर्त्यांवर
हे सर, ही ही नोटीस आहे ना, ही सर्वात डॅमेजिंग नोटीस आहे.
ठीक आहे.
कारण का आता ह्या माणसाला नोटीस दिली आहे, ह्याचे कमीत कमी पंधरा हजार समर्थक असतील, ते पंधरा हजार समर्थक त्वेषाने बाहेर पडतील. हे काय चालू झालंय? हा किंबहुना जिथे जिथेही नोटीस दिली आहे त्या मतदारसंघाच्या उमेदवाराला पाडायची सुपारी वाटतंय पोलिसांनी घेतली.
तर न्यायालयात दाद मागणार का या सगळ्या प्रकाराच्या?
कशाला न्यायालयात दाद मागणार? आम्ही इलेक्शन कमिशनला कळवणार आणि ह्याला मी माझ्या गाडीत घेऊन फिरणार. बघूया पोलीस कसे अरेस्ट करतात. शेवटी आम्ही गांधीजींचे अनुयायी आहोत. नॉन कॉपरेशन मुवमेंट म्हणजेच कायदे भंगाची चळवळ हा आमचा अधिकार आहे. कायदा भंग करू, पण असे जुलमी कायदे सहन करणार नाही.